पवित्र झालेली जगदंबा तलवार आज त्याची प्रतिकृती जिचं Guinness Book of World Records मध्ये नाव नोंद होत आहे, ती आज घाटकोपरमध्ये स्थापित झाली आहे. आणि मला विश्वास आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात मुंबई महानगरपालिका तर आम्ही जिंकूच जिंकू, पण महाराष्ट्रातल्या सगळ्या एकोणतीस महापालिकेवर पुन्हा भगवा महायुतीचा डोलानं फडकेल. ही जगदंबा तलवार सतरा फूट लांबीची आहे आणि महाराजांच्या, मी काही इतिहासकार नाही, पण महाराजांच्या तीन तलवारी होत्या. एकीचं नाव तुळजा, दुसऱ्या तलवारीचं नाव भवानी आणि तिसरी जी तलवार आहे ती जगदंबा. हे प्रिन्स ऑफ वेल्स एडवर्ड सातवा यानं महाराजांना भेट दिली होती. महाराजांच्या तलवारीचं नाव जगदंबा ठेवलं आणि महाराजांची सगळ्यात ती प्रिय तलवार होती. ही केवळ जगदंबा तलवार नाहीये, या तलवारीच्या जोरावर महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याच्यामुळे ही तलवार केवळ एक तलवार नसून ती महाराष्ट्राला, देशाला प्रेरणा देणारी आहे. आणि पुन्हा एकदा हे हिंदवी स्वराज्य जे छत्रपती शिवरायांनी स्थापित केलं, तीच परंपरा पुढे नेण्याचे काम त्यांच्याच प्रेरणेतून महाराष्ट्रातले लाखो तरुण करतात. आणि म्हणून आज आनंद या गोष्टीचा आहे की मुळशी जगदंबा तलवार ही एकशे बावीस सेंटीमीटरची, पण एक प्रेरणा व्हावी युवकांना, एक प्रेरक असं स्थळ निर्माण व्हावं, प्रेरणा स्थळ निर्माण व्हावं म्हणून मी हा प्रयत्न केला. आणि आज या तलवारीची नोंद Guinness Book of World Record सुद्धा घेते, याचा मला आनंद आहे. खूप खूप धन्यवाद.
सर, काल राज्याचे नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या, निकाल आला आहे. अं, भाजपचं ज्याच पद्धतीने आपण पाहिलं की अं, एका हाती सत्ता म्हणजे जास्त उमेदवार हे भाजपचे निवडून आले.
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची दूरदृष्टी, सक्षम नेतृत्व आणि दिवस रात्र लोकांसाठी त्यांनी केलेली मेहनत फळाला आली असं मी म्हणेन. म्हणून आम्ही आमचाच रेकॉर्ड तोडला. मागच्या वेळेस सोळाशे नगरसेवक होते, आता जवळपास साडे चौ साडे तेहतीसशे नगरसेवक पूर्ण महाराष्ट्रातून निवडून आले. हा माननीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे देव माणसाचा करिश्मा आहे आणि त्याचा जल्लोष आम्ही ही जगदंबा तलवार घाटकोपरमध्ये स्थापित करून कालच्या विजयाचा जल्लोष आम्ही साजरा करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हा श्रीमान उद्धव ठाकरेजींना देखील संदेश आहे की औरंगजेबाचे तुम्ही गोडवे गात होतात, आहेत व्हिडिओ सगळ्यांकडेच आहेत, सोशल मीडियावर आहेत. औरंगजेबाचे गोडवे गायले की छत्रपती शिवाजी महाराजांचा कसा शाप लागतो हे उद्धव ठाकरे आणि महाआघाडीचं महाआघाडीने काल भोगलं. आणि छत्रपतींचा आशीर्वाद जर लाभला तर काय घडू शकतं हे देखील आपण पाहिलं. तर त्याच्यामुळे कालच्या आनंदाचा जल्लोष करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आम्ही जगाला हेवा वाटेल, प्रत्येकाला प्रेरणा मिळेल अशी जगदंबा तलवार स्थापित करून आम्ही कालचा जल्लोष साजरा करतो आहोत. आजचा हा आमचा Shiv Jallosh.